कसे आहात मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक. हा cake आपण दह्यापासून बनवणार आहोत. Eggless cake आहे, बनवायला सोपा आहे आणि खायला तर खूप टेस्टी आहे. या केकपासून तुम्ही वेगवेगळे cake बनवू शकता आणि हा cake तुम्ही आता क्रिसमसमध्ये किंवा न्यू इयरसाठी सुद्धा बनवू शकता. तर हा cake बनवायला सोपाच आहे आणि ह्याचे जे इन्ग्रेडियंट आहेत ते आपल्या घरामध्ये असतातच. तर बनवायला सोपा असा असलेला cake आपण आता सुरू करूया. तर याच्यासाठी आपल्याला पहिलं दीड वाटी पिठी साखर हवी आहे. पिठी साखर आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तर दीड वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी मी तेल वापरलेलं आहे. तेल आपलं मी सूर्यफुलाचं तेल वापरलेलं आहे, सनफ्लॉवर ऑइल. आणि एक ते दो दोन वाट्या आपण दही वापरणार आहोत. दही आपल्याला जास्त आंबट नको आहे, एकदम फ्रेश दही हवं आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यासाठी आपल्याला मिक्स मिक्स करण्यासाठी काही मशीन असावीच असा नियम नाही, तुम्ही चम्मचने पण करू शकता. त्यानंतर आपण एक चमचा याच्यामध्ये व्हॅनिला टाकलेला आहे. व्हॅनिला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. नंतर तुम्ही जे आपले सुके पावडर आहे त्याच्यामध्ये कॉफी पावडर वापरला तरी चालेल. आता मी दुसरी एक वाटी घेतली आणि त्याच्यामध्ये चार कप मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. बघा, चार कप मैदा मी घेतलेला आहे आणि ह्याला मी चाळलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये तीन चम्मच बेकिंग पावडर आणि दोन चम्मच बेकिंग सोडा वापरणार आहोत. हे छोटे छोटे चम्मच आहेत, टीस्पून आपण वापरणार आहोत. त्यानंतर आपण फोर टेबलस्पून म्हणजे मोठे टेबलस्पून आपण कोको पावडर वापरणार आहोत. बघा, कोको पावडर मी टाकलेला आहे, डार्क कोको पावडर आहे. आता याला आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय गाठी बिठी असतील तर त्या व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायच्या आहेत. आता ह्याला आपण आपलं जे दह्याचं मिक्सचर आहे त्याच्यामध्ये एकत्र करायचं, थोडं थोडं टाकायचं आहे. आणि याच्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. एक कप दूध मी घेतलेलं आहे. बघा, मिक्स केल्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करताना जर तुम्हाला थोडंसं जास्त दूध लागलं तरी हरकत नाही, एक दोन चम्मच वरतून टाकले तरी चालतील, पण आपलं जे बॅटर आहे ते एकदम घट्ट नसावं. व्यवस्थित चम्मच जर वरती केला तर खाली पडेल असं आपलं जे मिक्सचर आहे ते झालं पाहिजे. म्हणजे फ्लोई कन्सिस्टन्सी नको आहे, एकदम रिबन कन्सिस्टन्सी हवी आहे. तर बघा, तुम्हाला लास्टला दाखवते कसं आपलं जे मिक्सचर आहे ते तयार झालेलं आहे. तर एकूण मला एक कप आणि एखादा चम्मच जास्त लागला. बघा, असं आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपण एक टीन घेतलेला आहे. हा मी मोठा टीन घेतलेला आहे कारण आपला दोन किलोचा cake आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपलं जे बॅटर आहे ते टाकायचं आहे. तर त्यासाठी मी तेल किंवा बटरचा वापर करायचा आहे आणि त्याला व्यवस्थित ग्रीस करून नंतर आपलं बॅटर टाकायचं आहे. आता बॅटर टाकल्यानंतर बेकिंग करताना एकदम असं वरती डोम येऊ नये त्यासाठी मध्ये आपल्याला थोडंसं साईडला पीठ करून थोडंसं होल करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले cake बेक होताना तो व्यवस्थित बेक होतो, असा वरती क्रॅक पडून त्याला असं हे होत नाही, असं फुगत नाही. तर आपला cake वन सिक्स्टी फाय डिग्रीवर आपल्याला बेक करायचा आहे. नंतर मी वीस न मिनटानंतर बघितलं तर आपले कप केक्स तयार आहेत. आता बॅटर जे उरलं होतं त्याचं मी कप केक्स पण बनवलेलं आहे आणि मी cake हा cake पण चेक केला तर हा अजून शिजायचा बाकी आहे. पंधरा मिनटानंतर आपण चेक करूया तर आपला cake तयार आहे. तर आपला cake तयार आहे. कप cake आपले वीस मिनिटातच तयार झाले होते, ते मी काढून घेतले आणि आपला cake पंचेचाळीस ते पन्नास मिनटं आपल्याला लागलेत आणि आपला cake पण तयार आहे. बघा किती व्यवस्थित असा छान आपला cake बेक झालेला आहे. एकदम डोम नाही आलेला, काय नाही, व्यवस्थित फ्लॅट असा आपला cake बेक झालेला आहे. याचा मी स्पॉन्ज दाखवते, किती जाळीदार असा स्पॉन्ज तयार झालेला आहे. आणि ह्या केकपासून मी truffle cake बनवलेला आहे. ह्याचा व्हिडिओ मी आता हा व्हिडिओ झाल्यानंतर दुसरा टाकणारच आहे. ह्याची मी एक मालिकाच बनवणार आहे. पहिला स्पॉन्ज, नंतर डेकोरेशन आणि नंतर संपूर्ण cake. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.